मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये वैदेही आता सुटून बाहेर चाललेली असते. ती आता वाचवा वाचवा असं म्हणत असते, परंतु तेवढ्यातच मोनिकाची माणसं तिथे येतात आणि वैदेहीकडे पाहतात. वैदेही त्यांना म्हणते, दादा मला सोडा, कारण त्यांनी तिला पुन्हा एकदा पकडलेलं असतं आणि पुन्हा बांधून ठेवत असतात. त्याचवेळी वैदेही सतत सांगण्याचा प्रयत्न करत असते, प्लीज नको, माझा मल्हार तुम्हाला खूप पैसे देईन, अगदी मोनिका मॅडमपेक्षा, पण मला सोडा तुम्ही. तेव्हा पैशाचा आमिष आम्हाला दाखवू नकोस तू, असं ती माणसं म्हणतात आणि वैदेहीला पुन्हा एकदा तेथे डांबून ठेवतात. मग आता वैदेहीचाही नाईलाज होतो, काय करावं तिला सुचत नाही. तिला काहीही करून मल्हारकडे स्वराकडे जायचंच असतं. तर दुसरीकडे मोनिका घरात असते, रूममध्ये येऊन ती आता लिपस्टिक लावत असते. त्याचवेळी आता अननोन नंबरवरून एक फोन येतो, तेव्हा ती म्हणते कुणाचा नंबर आहे काय माहीत, असं म्हणून ती आता कॉल रिसीव करते. तर समोर आता तिची माणसं बोलत असतात. ती म्हणते, तुम्हाला सांगितलं ना अजिबात कॉल करायचा नाही म्हणून, तेव्हा तुमची ती बाई आहे ना डांबून ठेवलेली, किडनॅप करून ठेवलेली, ती पळून जाण्याचा प्रयत्न करत होती. आता ती माणसं मोनिकाला म्हणतात. त्यामुळे मोनिका आता खूपच घाबरते. त्यावेळी मोनिका आता खूपच घाबरते आणि म्हणते, तुमची पकड तिच्याकडे असायला हवी, अजिबात तिला हालू चालू देऊ नका. ती माणसं म्हणतात ठीक आहे, असं म्हणून ते मोनिकाला सांगतात की तुम्ही काळजीच करू नका, पण तुमची बाई ना खूप फडफडतीये. त्यावेळी मोनिका म्हणते, असं असेल ना तर तिला अजिबात खायला प्यायला देऊ नका, आता नीट लक्ष ठेव, कळलं ना, बी अलर्ट. तेव्हा स्वरा आता सगळं बोलणं लपून ऐकत असते आणि मनातल्या मनात म्हणते की मनुका काकू नक्की कोणाशी बोलत असेल आणि मी नक्की रात्री येईल, असं मोनिकाचा शब्द आता स्वराच्या कानावर पडतात. तेव्हा मोनिका आता फोन ठेवते. आता फोन ठेवल्यानंतर मोनिका पुन्हा एकदा लिपस्टिक लावू लागते, पण आता तिला आरशातून स्वरा तेथे डोकवताना दिसते, म्हणूनच ती आता लिपस्टिक ओठांवर न लावता दुसरीकडेच लावते आणि मी आंधळी असल्याचं नाटक करते. त्याचवेळी आता स्वरा पुन्हा एकदा दार बंद करून घेते. मग त्यानंतर मोनिकाच्या हातून आता ती लिपस्टिक जेव्हा खाली पडते तेव्हा ती व्यवस्थित पुन्हा वर हातात ती लिपस्टिक घेते आणि टेबलवर ठेवते. त्याचवेळी स्वरा पुन्हा एकदा दार उघडून हा सर्व प्रकार पाहते आणि मागे वळते. तेव्हा आता स्वरा मनातल्या मनात विचार करू लागते, खरंच मनुका मॅडम ह्या खूप नाटक करतायत आणि आता कुठे चालल्या आहेत त्या, त्यांच्या पाठीमागे आता मला जायलाच हवं, असं म्हणून ती आता तो विचार करते. दुसरीकडे मल्हार हा खूप चिडलेला असतो. तावडेंना तो कॉल करतो आणि विचारतो, काय हो वैदेहीचा काही तपास लागला की नाही? तेव्हा तावडे म्हणतात, नाही हो अजून. मग आता मल्हार अजूनच चवताळतो आणि म्हणतो की तुम्हाला काही वाटतं की नाही, माझी वैदेही इथे गायब आहे आणि तुम्ही तिचा शोध घेत नाही आहात. त्यावेळी तावडे म्हणतात, आम्ही शोध घेत आहोत. मग आता मल्हार म्हणतो, तुम्हाला फोर्स कमी पडत असेल तर अजून घ्या फोर्स, पण वैदेहीचा तपास करा.
त्यावेळी आता तावडे म्हणतात, तुम्ही शांत व्हा, आम्ही आमच्या परीने प्रयत्न करत आहोत, पण ज्या कंडिशनमध्ये ती गाडी सापडली आहे ना त्या कंडिशनवरून मला असं वाटत नाही की मिसेस वैदेही ह्या जिवंत असतील. आता असं म्हटल्यावर मल्हार खूप वाईट वाटतं. तर स्वरा हा सगळा प्रकार पाहत असते. त्यानंतर मल्हारचं फोनवर आता बोलून होतं तेव्हा स्वरा पटकन येते आणि मल्हारला मिठी मारते आणि म्हणते की तुमचं फुलपाखरू लवकरच तुमच्याजवळ असेल, माझी वैदेही आई आणि तुमची नक्कीच भेट होणार, तुम्ही काळजी करू नका मल्हार गुरुजी. आता असं म्हटल्यानंतर मल्हारलाच खूप मोठा धीर येतो. तेव्हा तो म्हणतो, स्वरा तू म्हणाली ना मग असंच होणार. ते दोघेही आता खूप वेळ गप्पा मारू लागतात. मग आता स्वरा म्हणते, कसं असतं ना, आपण गाणं रोज नव्याने म्हणतो, पुन्हा पुन्हा सुरुवात करतो, तसंच तुमच्या नवीन आयुष्याची पुन्हा एकदा सुरुवात होणार आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका असं म्हणून आता ती वैदेही कशाप्रकारे आपल्याला भेटेल हे सांगत असते. तेव्हा मल्हार म्हणतो की तू किती पॉझिटिव्ह बोलतेस ना, हे असं पॉझिटिव्ह बोलून माझं मन अगदी शांत होतं, कारण आसपासचं वातावरण असं आहे ना, अजिबात मला काही त्यामध्ये पॉझिटिव्ह वाटत नाही, पण तू माझ्याजवळ आलीस ना, तू माझ्याबरोबर बोललीस ना स्वरा, मला खूप छान वाटतं. त्यानंतर आता स्वराला आठवत असतं की मोनिका कशाप्रकारे आंधळं होण्याचं नाटक करतीये. तेव्हा ती आता म्हणते, तुम्हाला सांगू का मनुका काकूबद्दल एक? मग आता मल्हार म्हणतो, मला माहीत आहे सगळं काही. त्यावेळी ती विचारते, काय माहीत आहे? मग आता मल्हार सांगू लागतो, हे बघ, मोनिकाच्या हातून खूप मोठी चूक झाली आहे, तिने वैदेहीला या अगोदरही संपवण्याचा प्रयत्न केला होता आणि आता ती म्हणतीये मी काही केलं नाही वैदेहीला, देवाच्या कृपेने सुदैवाने काहीच तिने करू नये माझ्या वैदेहीला, जर आता काही केलं ना तर तिची खैर नाही, मी आयुष्यात कधीही तिला माफ करू शकत नाही. तर आता स्वराला मल्हारला हे सांगायचं असतं की मोनिका ही आंधळी नाही आहे, तिला सगळं काही दिसतंय, पण आता मल्हारने वेगळंच काहीतरी सांगितल्यामुळे ती पुढे काही बोलत नाही. ती मल्हार म्हणतो, हेच तुला सांगायचं होतं ना मला. त्यावेळी स्वरा होला हो करत असते आणि शांत बसते. त्यानंतर मल्हार म्हणतो, मला एक सांग स्वरा, तू एवढी पॉझिटिव्ह का बोलतेस याचं कारण मला माहीत आहे ना. मग स्वरा विचारते का? मग आता क्षमावहिनी ब्रेकफास्टसाठी तुला रोज काही ना काही असं छान छान बनवून देत असेल म्हणून तू एवढं छान बोलतीयस ना, असं मल्हार विचारतो. तेव्हा स्वरा म्हणते, हो तसं तर कारण आहेच, क्षमा मावशी माझ्यासाठी नेहमी काही ना काही बनवतेच, पण अहो वेगळं अजून एक कारण सांगू का? ती मल्हार विचारतो, कोणतं कारण आहे? मग आता स्वरा म्हणते, क्षमा मावशीला मंदिरामध्ये एक गुरुजी भेटले होते, मग त्यांनीच सांगितलं की लवकरात लवकर वैदेही आई आणि तुमची भेट होणार आहे. तेव्हा मल्हार विचारतो, तुझा खरंच विश्वास आहे का गं या गोष्टीवर? स्वरा म्हणते, हो, स्वतःपेक्षाही जास्त विश्वास माझा देवावर आहे. मग आता मल्हार दोन बोटाकडे पाहत मनातल्या मनात तो विचार करू लागतो, वैदेही मला लवकर सापडेल, आणि दुसऱ्या बोटाकडे पाहत मनातल्या मनात विचार करतो, वैदेही आता मला पुन्हा कधीही भेटणार नाही. मग आता तो स्वराला म्हणतो, यातील एक बोट तू निवड. तेव्हा स्वरा आता दुसरंच बोट निवडत असते, परंतु तिचा हात पटकन त्या पहिल्या बोटाकडेच जातो. त्यामुळे आता मल्हारला समजतं लवकरात लवकर माझी वैदेही ही मला भेटणार आहे. त्यामुळे तो आता खूपच खुश होतो आणि स्वरांच्या हाताचा गोड पापा घेतो. आता मल्हारच्या चेहऱ्यावरील तो आनंद पाहून स्वरा मनातल्या मनात म्हणते, मी सांगितल्याप्रमाणे आई आपल्याला भेटणार हे ऐकून तुम्हाला किती छान वाटलं बाबा, पण लवकरात लवकर खरंच आई आपल्यामध्ये असणार आहे, कारण आज संध्याकाळी मनुका मॅडमचा पाठलाग मी करणार आहे असं म्हणून मोनिकाने नक्की कोणता प्लॅन केला आहे हे शोधणार असते. दुसरीकडे वैदेहीला खूप तहान लागलेली असल्यामुळे ती आता पाणी मागत असते, परंतु मोनिकाचा माणूस तेथे येतो, बॉटल घेऊन तिच्यासमोर धरतो आणि म्हणतो, पाणी पाहिजे का तुला? तेव्हा ती हो असं म्हणते. मग आता परमिशन मिळेपर्यंत तुला काहीही मिळणार नाही, तुझं खाणं पिणं सगळं काही बंद असं म्हणून तो स्वतः पाणी पितो आणि मोठ्या मोठ्याने हसतो. आता वैदेहीला त्या गोष्टीचा खूप त्रास होत असतो, पण तिचे हातपाय बांधलेले गेले असल्यामुळे तिचाही नाईलाज होतो. इकडे मामा हे खूप रडत असतात. वैदेही आणि मल्हारचं जे लॉकेट असतं त्यामधील वैदेहीचा फोटो ते पाहत असतात. तेवढ्यातच आता स्वरा ही तेथे येते आणि म्हणते, तुलाही वैदेही आईची आठवण येते ना मामा, मग तू असा मला साथ का देत नाहीस? अरे मामा, तुला माहिती आहे का, पिक्चरमध्ये दाखवतात ना, सेम तसंच वैदेहीच्या आईच्या बाबतीत घडलं असेल. अरे तुला माहीत नसेल, परंतु पिक्चरमध्ये मी एकदा पाहिलं होतं, जर गाडीचा ॲक्सिडेंट झाला तर मग एक बाई जिवंत राहू शकते तर दुसरी बाई कशी हरवू शकते? मनुका काकू जर एवढ्या चांगल्या आहेत, जिवंत राहू शकतात, तर आपल्या आईचा सुद्धा पत्ता लागला पाहिजे ना कुठेतरी. माझी आई खरंच असणार आहे, पण मुद्दाम होऊन कुणीतरी तिला गायब केलं आहे. तेव्हा मामा आता लगेच स्वराकडे पाहू लागतात, कारण तिचं म्हणणं जरा त्यांना पटलेलं असतं. म्हणतात, हे सगळं तुझं बरोबर आहे, पण बाळा वैदेहीच्या बाबतीत हे घडलं असेल का? ती म्हणते, हो असंच घडलं असेल. मामा म्हणतात, तू इथे कशाला आली होतीस? मग आता मोनिकाने जे काही केलं आहे ते सगळं काही, मोनिकाचं फोनवरचं सगळं बोलणं आता स्वराही मामाला सांगत. प्रकारे तिच्या हातून चुकूनच लिपस्टिक खाली पडली तेव्हा ती अगदी बरोबर ती उचलली. पण मामा यावेळीही विश्वास ठेवायला तयार नसतात की असं कसं होऊ शकतं स्वरा. मग स्वरा म्हणते, मी स्वतः पाहिलं मामा डोळ्यांनी, माझ्यावर विश्वास नाही का तुझा? अरे मी जेव्हा त्यांच्या रूममध्ये डोकावलं तेव्हा त्या खरोखर लिपस्टिक लावत होत्या. त्या खूप नाटक करतायत, त्यांना दिसत नाही म्हणून. आणि तुला माहीत नसेल मामा, आज रात्री ती कुणाला तरी भेटायला चालली आहे, कदाचित तिला माझ्या आईबद्दल काहीतरी माहीत असेल. तेव्हा मामा आता विचार करू लागतात. पुढे मामा म्हणतात, अगं स्वरा, तुझ्या मनात एखादी गोष्ट आली ना, तू कुणाचंच कधी ऐकून घेत नाही, जरासुद्धा विश्वास ठेवत नाही तू माझ्यावर. त्यावेळी स्वरा म्हणते, मामा हो तसंच असेल तर तसंच असेल, परंतु तू एकदा तरी माझ्याबरोबर चल ना मनुका मॅडमच्या पाठीमागे, ती काय करायला चालली तिच्या पाठीमागे जाऊन आपण पाहूयात. आणि मामा जेव्हा तू तिच्या पाठीमागे जाशील ना तेव्हाच तुला स्वतःवर विश्वास बसेल आणि माझ्यावर सुद्धा विश्वास बसेल की मी सांगत होते ते खरं होतं. आपल्याला काहीच करायचं नाही, आपण फक्त हळूहळू तिच्या पाठीमागे जायचं. जर तुला यायचं नसेल तर मी माझी एकटी चालले असं म्हणून स्वरा जायला निघते. मामा म्हणतात थांब, फक्त ह्याच वेळी मी तुझ्याबरोबर येणार, नंतर कधीही येणार नाही. तेव्हा ठीक आहे असं आता स्वरा म्हणते. मग आता दोघेही जेव्हा जायला निघतात तेवढ्यातच क्षमा तेथे येते आणि त्या दोघांनाही अगोदर आरती देते. तेव्हा ते दोघेही म्हणतात आम्हाला जरा सगुणा आजीच्या इकडे जायचं आहे, कारण वैदेही आई गायब झाल्यापासून आम्हाला तिच्याकडे गेलोच नाही ना, म्हणून जाऊन येतो. तेव्हा क्षमा म्हणते हो पण लवकर या. तेव्हा ठीक आहे असं मामा आणि स्वरा हे दोघेही म्हणतात आणि जरा दबक्या पावलांनीच तेथून जातात. त्यावेळी आता क्षमा विचार करते, मी स्वराला जे काही बोलले म्हणजे तुझी आई लवकरात लवकर घरी येईल हा शब्द खरा ठरू देत देवा, मला असं माझ्या स्वरासमोरच खोटं पाडू नकोस असं म्हणून ती देवाकडे आता प्रार्थना करत असते. त्यानंतर क्षमा ही मल्हारच्या रूममध्ये येते तर तेथे सगळीकडे पूर्णपणे अंधार असतो. त्यामुळे आता ती म्हणते असं तिन्ही सांजेला कोणी इथे अंधार करून बसले. तिला वाटतं की पिहू किंवा स्वरा असेल, परंतु मोनिकाही तेथे नसते. त्यामुळे ती आता इकडे तिकडे पाहते, लाईट्स ऑन करते, समोर पाहते तर तेथे मल्हार आता बसलेला असतो आणि तो खूप रडत असतो. त्यावेळी आता क्षमा त्याच्याजवळ जात त्याला समजावू लागते की मल्हार भाऊजी तुम्ही असं किती दिवस अश्रू गाळत बसणार आहात मला सांगा बरं. अहो आपली वैदेही लवकरात लवकर येईल घरी, असेल ती कुठेतरी सुखरूप, तुम्ही काळजी करू नका. त्यावेळी आता मल्हार म्हणतो असं कसं वहिनी, अहो तुम्हाला माहिती आहे का खूप काळानंतर माझी वैदेही मला भेटली होती आणि जर आता ती माझ्याजवळ नसेल तर मग काय फायदा. आता मोनिका सापडली पण वैदेहीचा पत्ता नाही, याला मी काय समजायचं तुम्हीच सांगा बरं. माझी वैदेही माझा श्वास आहे, आता कुठे आम्हा दोघांना सुखाचे दिवस पाहायला मिळणार होते, तर हे काय होऊन बसलं पाहिलं ना. अहो माझ्या करिअरच्या अगोदरसुद्धा ती माझ्या आयुष्यातून निघून गेली होती, तशीच आता माझ्या आयुष्यामध्ये एंट्री घेत असताना मला काही पत्ता लागू न देता ती पुन्हा गेली. काय करू मी वहिनी, आता माझ्या आयुष्यात काहीच आता राहिलेलं नाही आहे, फक्त अश्रू गाळणे आणि इथे असं रूममध्ये बसून राहणे एवढंच उरलं आहे, कारण माझ्या वैदेहीला शोधण्यासाठी मी काहीच करू शकत नाही. त्यानंतर विजय देखील आता तेथे येतो. तेव्हा क्षमा आता मल्हारला समजावू लागते की शांत बसा भाऊजी, तुम्ही असं एवढं धीर खचून जाऊ नका, सगळं काही ठीक होणार आहे. आता मल्हार एका क्षणी विचार करतो, मी क्षमाला लगेच विचारतो, वहिनी तुम्हाला मंदिरात जो ज्योतिषी दिसला होता ना त्याच्याकडे मला घेऊन चला ना, कारण या लोकांना माहीत असतं हरवलेली व्यक्ती किंवा वस्तू नक्की कुठे सापडेल ते, त्या लोकांना खात्री असते त्याची की ती इथे इथे सापडू शकते, मला घेऊन चला ना तुम्ही प्लीज. तो आपल्याला सांगेल ना, तिथे गेल्यानंतर सुगावा लागेल ना आपल्याला काहीतरी.
की ह्या ह्या ठिकाणी जा, तिथे तुम्हाला तुमची वैदेही भेटेल म्हणून. आता मल्हारची ही तळमळ पाहून, ही वैदेहीला शोधण्याची धडपड पाहून, तिला भेटण्याची ओढ पाहून विजयलाच खूप वाईट वाटतं. तेव्हा आता क्षमा म्हणते, भाऊजी तुम्ही जरा शांत राहा ना. मल्हार म्हणतो, नाही मी शांत राहू शकत माझी वैदेही भेटल्याशिवाय, कारण आता शांत बसायला सुद्धा मला वेळ नाही आहे. मी एक एक क्षणासाठी आता तरसतोय आणि तो क्षण माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मल्हार हा खूपच हायपर झालेला असतो, म्हणून आता क्षमा आता त्याला सर्व सत्य सांगून टाकते की अहो भाऊजी, असा कोणी ज्योतिषी नव्हता किंवा त्याने मला काही सांगितलं नाही. आता मल्हारला खूप मोठा धक्का बसतो, तर विजयच्या डोळ्यात पाणी येतं. मल्हार मनातल्या मनात विचार करतो की नक्की माझी वैदेही आहे तरी कुठे? तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मल्हार तावडेंना कॉल करून विचारतो काही की तुम्हाला वैदेहीबद्दल माहिती मिळाली का, तिचा शोध लागला का? त्यावेळी आता तावडे म्हणतात की ज्या ठिकाणी मोनिका मॅडम आणि वैदेहीचा ॲक्सिडेंट झाला त्याच ठिकाणी नेमकी आम्हाला वैदेहीसारखी सेम टू सेम एक व्यक्ती सापडली आहे. अंगकाठी त्याचबरोबर कपडे सेम टू सेम वैदेहीसारखी आहेत. मल्हार आता त्याचीच खात्री करून घेण्यासाठी आता तिकडे जातो. तर आता त्या मृत व्यक्तीच्या चेहऱ्यावरील जेव्हा ते कापड काढलं जातं तेव्हा मल्हार मंगळसूत्र पाहतो आणि त्याला धक्काच बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.